नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन बदल झालेला आहे, त्याविषयीची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात अगोदर सर्व महिलांनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. लाडकी बहीण योजनेची सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात असते. तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन बदल ह्या ठिकाणी झालेला आहे. पाहू शकता बघा, काही जे काही फॉर्म आहेत ते मंजूर झालेले आहेत किंवा काही फॉर्म जे आहेत ते नाकारले गेलेले आहेत, त्याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. पेंडिंग संदर्भात, रिव्ह्यू संदर्भात माहिती पाहणार आहोत. बहुतेक जे काही फॉर्म आहेत ते पेंडिंगमध्ये आहेत, त्यांची देखील माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तो जो काही इश्यू आहे, तो जो काही प्रॉब्लेम आहे, तो तुम्हाला काय येतोय त्याची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वांनी लगेचच व्हिडिओ लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. तर बघा, नवीन बदल काय झालेला आहे त्याविषयीची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, सर्वात अगोदर सर्वांनी तुमचं ॲप अपडेट करून घ्या. त्यानंतर केलेले अर्ज केलेले अर्ज यावर क्लिक करा. अशा पद्धतीने तुमच्यासमोर तुमचे केलेले अर्ज ओपन होतील. कोणत्याही एका अर्जावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा साईडला आता I button पाहायला मिळतं. ठीक आहे, आता बघा ह्या ठिकाणी इन पेंडिंग टू सबमिटेड असं आपल्याला पाहायला मिळतं आणि साईडला I button आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. आय बटनावर क्लिक केल्यानंतर बघा आपल्यासमोर अशा पद्धतीची एक नवीन माहिती या ठिकाणी ओपन होईल. बघा, अशा पद्धतीची माहिती ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं बघा, प्रलंबित ते सबमिट केलेले म्हणजेच पेंडिंग टू सबमिटेड, नंतर अप्रूव्ड, इन रिव्ह्यू, नंतर जर आपण पाहिले तर रिजेक्टेड आणि डिसअप्रूव्ह अशा पद्धतीचे पाच ऑप्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ठीक आहे, आता अप्रूव्ह म्हणजे काय, तर तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे, म्हणजेच तुमचा अर्ज मंजूर झाला म्हणजेच तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरला. जर तुमचा अर्ज इन रिव्ह्यू असेल म्हणजेच तुमचा अर्ज तपासणीसाठी गेलेला आहे. ठीक आहे, पुनरावलोकनासाठी गेलेला आहे म्हणजेच तपासणीसाठी तुमचा अर्ज गेलेला आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिले तर पेंडिंग टू सबमिट म्हणजेच काय, तर तुमचा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी पेंडिंग आहे सबमिट होण्यासाठी, अजूनही तो सबमिट झालेला नाही आहे. पुढचं आपल्याला पाहायला मिळते रिजेक्ट. रिजेक्ट म्हणजे काय, तुमचा अर्ज जो आहे तो अपात्र ठरवण्यात आलेला आहे. अपात्र ठरवण्यात आल्यानंतर तुम्हाला जो अर्ज आहे तो नव्याने भरता देखील येणार नाही आहे आणि त्यामध्ये कुठलाही बदल तुम्हाला करता येणार नाही आहे. तो अर्ज तुमचा रिजेक्ट झालेला असेल. रिजेक्ट कोणते अर्ज होणार आहेत, तर तेच अर्ज रिजेक्ट होणार आहेत ज्या अर्जांमध्ये जे अर्ज जे आहेत ते लाडकी बहीण योजनेची जी काही पात्रता आहे, अडीच लाखांचं उत्पन्न असेल किंवा मग चारचाकी वाहन असेल किंवा मग अजूनही काही महत्त्वाचे जे काही नियम आहेत त्यामध्ये तुमचा अर्ज बसत नसेल तर तो रिजेक्ट होणार आहे. पुढे आपल्याला पाहायला मिळतं बघा, disapprove can edit and resubmit, म्हणजेच यामध्ये तुमचा जो काही अर्ज आहे तो अस्वीकृत करण्यात आलेला आहे तात्पुरत्या स्वरूपात. त्यामध्ये तुम्ही जो काही अर्ज आहे तो एडिट करू शकता. त्यामध्ये तुमचे स्पेलिंग मिस्टेक असेल, तुमचे डॉक्युमेंट्स चुकीचे असतील, बहुतेकांचे त्या ठिकाणी रेशन कार्ड जे आहे ते एकाच साईड अपलोड झालेले आहेत, बहुतेक महिलांचे आधार कार्ड जे आहे ते एकाच साईडचे अपलोड झालेले आहे, तर त्या महिलांना त्यामध्ये एडिट त्या ठिकाणी करता येणार आहे. तो अर्ज तुम्हाला एडिट करून तो जो काही अर्ज असेल तुम्हाला पुन्हा एकदा जो त्या ठिकाणी सबमिट करता येईल. सबमिट केल्यानंतर तो त्या ठिकाणी चेक होईल आणि चेक केल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर होतो किंवा काय होतो ते तुम्हाला पुढे त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता ही संपूर्ण जी काही माहिती ही तुम्हाला कशा पद्धतीने पाहायला मिळेल, तर बघा सर्वात अगोदर सर्वांनी तुमचं ॲप जे आहे ते अपडेट करून घ्यायचे आहे. ॲप अपडेट केल्यानंतरच तुम्हाला ही जी काही माहिती ती पाहायला मिळेल. तुम्ही भरलेला अर्ज त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने जी काही माहिती आहे ती पाहायला मिळणार आहे. अप्रूव्ड असेल, पेंडिंग टू सबमिट आहे, रिजेक्ट आहे, इन रिव्ह्यू आहे किंवा मग डिसअप्रूव्ह आहे, असे पाच ऑप्शन त्या ठिकाणी असणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर जर आपण पाहिले तर बघा अशा पद्धतीने तुमची माहिती चेक करायची. माहिती चेक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा अशा पद्धतीने संपूर्ण माहिती चेक करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा जर आपण या ठिकाणी पाहिले तर एडिट बटन देखील आता खाली आलेलं आहे. अशा पद्धतीने बघा एडिट फॉर्म या ठिकाणी पाहायला मिळते. यावर क्लिक करून देखील तुमचे जे अजून काही चूक असेल तर तुम्ही अजूनही त्या ठिकाणी एडिट करू शकता. ठीक आहे. आणि स्टेटस तुम्हाला कुठे पाहायला मिळणार आहे तर बघा स्टेटस अशा पद्धतीने तुम्हाला पेंडिंगमध्ये पाहायला मिळणार आहे. पेंडिंग आहे किंवा काय आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर बघा अशा पद्धतीने ही जी काही माहिती आहे, ही जी काही अपडेट आहे ती झाली आहे. एक प्रकारे तुमची जी काही यादी आहे ती जाहीर झालेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला संपूर्ण जी काही माहिती ती पाहायला मिळणार आहे. आता बघा अशा पद्धतीने आपण माहिती पाहिलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने नवीन बदल जो आहे तो करण्यात आलेला आहे. ॲप तुम्हाला अपडेट करायचं आहे. ॲप अपडेट केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण जे काही बदल आहेत ते पाहायला मिळतील. एकूण जर आपण पाहिलं तर पाच बदल ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार. आता हे जे काही बदल आहेत तुम्हाला कुठे पाहायला मिळतील बघा स्टेटसमध्ये जर तुम्ही आत्ता गेला तर तुम्हाला आता त्या ठिकाणी पेंडिंग पाहायला मिळेल. ठीक आहे. स्टेटसमध्ये तुम्हाला पेंडिंग पाहायला मिळते का? सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये पेंडिंग लिहून पाठवा. ज्यांना ज्यांना पेंडिंग वाटतंय त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पेंडिंग लिहून पाठवा आणि ज्यांना इतरांना काही दुसरं काही त्या ठिकाणी असेल रिजेक्ट वगैरे इन रिव्ह्यू तर कमेंट बॉक्समध्ये लगेच लिहून पाठवा. म्हणजेच इतरही जे काही महिला आहेत त्यांना देखील याचं त्या ठिकाणी मदत होणार आहे. तर पेंडिंग आहे असेल तर पेंडिंग लिहून पाठवा, इन रिव्ह्यू असेल तर इन रिव्ह्यू पाठवू शकता. म्हणजेच पाच त्या ठिकाणी ऑप्शन आहेत, त्यापैकी कोणता ऑप्शन तुमच्या स्टेटसमध्ये तुम्हाला पाहायला मिळतोय सर्व महिलांनी त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. तर अशा पद्धतीचा नवीन बदल झालेला आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अशाच पद्धतीच्या नवनवीन लाडक्या बहीण योजनेच्या अपडेटसाठी लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.